shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर येथील रवीश कॉलनीमध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या वाढल्याने नागरिक त्रस्त झालेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी महापालिकेने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे. नागरिकांच्या या मागणीकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. अहिल्यानगर महापालिकेत आयुक्त यशवंत डांगेंवर माजी नगरसेवक आसिफ सुलतान चांगलेच आक्रमक झाल्यात. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालात. उच्च शिक्षित माजी नगरसेवक आसिफ सुलतान यांच्या अचानक आक्रमक होण्यामागे काय कारण आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अहिल्यानगर रेल्वे स्टेशन जवळील रस्त्यावर वारंवार पडणाऱ्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. बाहेरगावचे प्रवासी या रस्त्यावरून प्रवास करत असल्याने त्यांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या समस्येवर तातडीने तोडगा काढून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी प्रवासी वर्गातून जोर धरत आहे. अहिल्यानगरमध्ये आज सकाळी रिमझिम पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे नागरिकांना आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना भिजत प्रवास करावा लागला. यामुळे रोजच्या व्यवसायावर अवलंबून असलेल्या लोकांचे मोठे हाल झाले. शहरासह उपनगरात महागड्या चारचाकी चोरीचं सत्र काही केल्या थांबायला तयार नाही. नागापूर एमआयडीसी परिसरातून आणखीन एक महागडी चारचाकी चोरीला गेली आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. नवनागापूर येथे हॉटेल व्यावसायिक रामभाऊ बबन बोर यांनी त्यांची स्कॉर्पिओ घरासमोर उभी केली होती. ते मंगळवारी रात्री हॉटेल बंद करून घरी गेले, त्यावेळी चारचाकी घरासमोर उभी केल्याचं त्यांनी म्हटलंय. शहराची खबरबातमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.